डोंगरगांव येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. डोंगरगांव येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पूजन करून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पुंजाजी कांबळे, गजानन गायकवाड, विजय राठोड, मुकिंदा हडसे, सतीश दोडके, विठ्ठल उबाळे यांच्यासह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती महागाव तालुक्यातील डोंगरगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन पत्रकार प्रशांत देशमुख आणि उपस्थित नागरिक तसेच महिला यांच्या हस्ते करण्यात आले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.